जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 20 मार्च 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न असा होता की वुमेन प्रीमियर लीग 2024चे विजेते कोण ठरले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, Royal Challengers Bengaluru. Royal Challengers Bengaluru हे वुमेन प्रीमियर लीग 2024चे विजेते ठरले आहेत. रॉयल चॅलेंजर्स बंगळूरची कर्णधार जी आहे ती आहे स्मृती मंधाना. यामध्ये ऑरेंज कॅप कुणाला मिळाली आहे? तर यामध्ये सर्वात जास्त रन जो करतो खेळाडू त्याला ऑरेंज कॅप ही दिली जाते. तर इलिप्सी पेरी हिला ऑरेंज कॅप ही मिळाली आहे. तर पर्पल कॅप ही कुणाला मिळाली? तर सर्वात जास्त विकेट घेणाऱ्या खेळाडूला पर्पल कॅप दिली जाते. तर श्रेयंका पाटील हिला पर्पल कॅप ही मिळाली आहे. त्यानंतर प्रश्न पहिला बघूया. तेलंगणाचे नवीन राज्यपाल कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, CP Radhakrishnan. CP Radhakrishnan हे तेलंगणाचे नवीन राज्यपाल बनले आहेत. नुकतेच तेलंगणाचे जे राज्यपाल होते, नुकतेच तेलंगणाच्या ज्या राज्यपाल होत्या तमिलसाई सुंदरराजन यांनी राजीनामा दिला आहे आणि त्यानंतर CP Radhakrishnan हे तेलंगणाचे नवीन राज्यपाल बनले आहेत. CP Radhakrishnan हे झारखंडचे राज्यपालसुद्धा आहेत. झारखंडचे राज्यपालसुद्धा आहेत CP Radhakrishnan आणि तेलंगणाचे नवीन राज्यपाल ते बनले आहेत. तर हे कसं होऊ शकतं? तर कलम 153 नुसार प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद आहे. परंतु सातवी घटना दुरुस्ती करण्यात आली 1956मध्ये, त्यानुसार 2 किंवा अधिक राज्यांना एकच व्यक्ती राज्यपाल म्हणून नियुक्त करणे शक्य आहे. म्हणजे सातवी घटना दुरुस्ती करण्यात आली 1956मध्ये आणि त्यानुसार एकच व्यक्ती 2 किंवा अधिक राज्यासाठी राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यात येऊ शकतो. तर त्यामुळे CP Radhakrishnan यांना तेलंगणाचे नवीन राज्यपाल बनवले आहे आणि ते झारखंडचे राज्यपालसुद्धा आहेत.
राज्यपालांची नियुक्ती जी आहे ती कोण करतात? तर राष्ट्रपती त्यांची नियुक्ती करतात. कलम 155 नुसार राज्यपालांची नियुक्ती हे राष्ट्रपती करत असतात. तर कलम 159 नुसार त्यांना शपथ ही उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देत असतात. हा बघा, हा आहे तेलंगणा. या आंध्र प्रदेश राज्यातून विभाजन होऊन 2 जून 2014ला तेलंगणाची स्थापना झाली होती. त्याची राजधानी आहे हैदराबाद. मुसी नदीकाठी आहे हैदराबाद हे शहर, मुसी नदीकाठी. आणि तेलंगणाचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी. प्रश्न क्रमांक 2 बघूया. IQ air report 2023 नुसार जगातील सर्वात प्रदूषित शहर कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बेगुसराय. बिहारमधील आहे बेगुसराय शहर आणि हे शहर IQ air report 2023 नुसार जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरले आहे. हा जो रिपोर्ट आहे हा स्विस ऑर्गनायझेशन सादर करते. सर्वात प्रदूषित देश यामध्ये ठरले आहेत. म्हणजेच जगातील सर्वात प्रदूषित देश जर तुम्हाला विचारलं तर तो आहे बांगलादेश. बांगलादेश, त्यानंतर पाकिस्तान आणि आपला भारत जो आहे तो जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात प्रदूषित देश हा ठरला आहे. 2022मध्ये भारत 8व्या क्रमांकावरती होता आणि आता 2023च्या रिपोर्टनुसार भारत हा तिसऱ्या क्रमांकावरील सर्वात प्रदूषित देश हा ठरला आहे. जगातील सर्वात प्रदूषित राजधानी जर विचारलं तुम्हाला तर ती कोणती आहे? तर दिल्ली. प्रश्न क्रमांक 3 बघूया. कोणाला 33वा सरस्वती सन्मान 2023 हा मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रभा वर्मा यांना. प्रभा वर्मा यांना 33वा सरस्वती सन्मान 2023 हा मिळाला आहे. जो सन्मान आहे हा के के बिर्ला फाउंडेशनतर्फे दिला जातो. प्रभा वर्मा यांना रौद्र सात्विकम या त्यांचे साहित्य आहे, रौद्र सात्विकम मल्याळम भाषेतील आहे आणि यासाठी त्यांना सरस्वती सन्मान 2023 हा मिळाला आहे. तर 32वा सरस्वती सन्मान हा कोणाला मिळाला होता? तर शिवशंकरी यांना त्यांच्या सूर्यवंशम या साहित्यासाठी 32वा सरस्वती सन्मान हा मिळाला होता. आणि पहिला सरस्वती सन्मान हा हरिवंशराय बच्चन यांना 1991मध्ये मिळाला होता.
प्रश्न क्रमांक 4 बघूया. निर्वाचन आयोगाने कोणते मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नो your candidate. निर्वाचन आयोग म्हणजेच निवडणूक आयोगाने नुकतेच नो your candidate हे मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. जे उमेदवार निवडणुकीसाठी उभे राहिले आहेत त्यांच्या संदर्भातील सर्व माहिती, त्यांचे सर्व रेकॉर्ड हे जनतेला कळावेत यासाठी त्यांनी हे मोबाईल ॲप लॉन्च केलं आहे. तर निवडणूक आयोगासंबंधी जर बघायचं झालं तर निवडणूक आयोगाची जी तरतूद आहे ती राज्यघटनेच्या भाग 15मधील कलम 324 ते 329 या कलमादरम्यान करण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाची स्थापना ही 25 जानेवारी 1950 रोजी झाली होती. म्हणूनच 25 जानेवारी हा मतदार दिन म्हणून पाळला जातो. त्यानंतर निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त आहेत राजीव कुमार. ते सध्या 25वे मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत राजीव कुमार. आणि अन्य जे दोन निवडणूक आयुक्त आहेत ते आहेत सुखविंदर सिंह संधू आणि ज्ञानेश कुमार यांची नुकतीच निवडणूक आयुक्त म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पहिले निवडणूक आयुक्त कोण आहेत भारताचे? तर सुकुमार सेन हे भारताचे पहिले निवडणूक आयुक्त आहेत. आणि VS Ramadevi ही जी आहे ही भारताची पहिली महिला निवडणूक आयुक्त आहे. क्रमांक 5 बघूया. टायगर ट्राईंग सराव 2024 हा भारत आणि कोणत्या देशात आयोजित केला गेला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमेरिका. टायगर ट्राईंग सराव 2024 हा भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये आयोजित केला गेला. अन्य काही सराव बघूया 2024 मधले. डेझर्ट सायक्लोन हा सराव आहे भारत आणि UAE दरम्यान राजस्थान या ठिकाणी झाला आहे. भारत आणि UAE म्हणजेच काय, संयुक्त अरब अमिराती देश आहे UAE. तर त्यानंतर खंजर सराव हा जो आहे तो भारत आणि किर्गिस्तान या दोन देशामध्ये हिमाचल प्रदेश या ठिकाणी झाला होता. आणि वायुशक्ती सराव जो आहे तो भारतीय हवाई दलाने पोखरण या ठिकाणी केला होता. तर पोखरण राजस्थानमधील ठिकाणी आहे आणि या ठिकाणी पहिली अणुचाचणी झाली होती 18 मे 1974 रोजी, 1974ला. आणि तिचं नाव काय होतं? बुद्ध हसला. बुद्ध हसला पहिली अणुचाचणी झाली होती पोखरण या ठिकाणी, तिचं नाव आहे. त्यानंतर दुसरी अणुचाचणी ही 11 ते 13 मे दरम्यान झाली होती 1998ला आणि तिचं नाव काय होतं? तर शक्ती 98. शक्ती 98 नाव होतं दुसऱ्या अणुचाचणीचं, शक्ती 98.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला सरावासाठी प्रश्न आहे की संगीत कलानिधी पुरस्कार 2024 हा कोणाला देण्यात आला आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.